नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पालवबाबा यांनी स्थापित केलेलं Karvenagar येथील रुक्मिणी Vitthal मंदिर. पालवबाबा कोकणातून पुण्यात आले. मग त्यांना विठ्ठलवाडीला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं होतं. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पूर आला होता. त्यांना नदी पार करून पलीकडे जाता आलं नाही. मग सध्या जिथे मंदिर आहे तिथे त्यांनी Vitthal रुक्मिणीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि साधना सुरू केली. याविषयी अधिक माहिती आपल्याला विलास तुपे हे सांगणार आहेत. तर चला आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास.
तर ह्या मंदिराची शताब्दी आता नुकतीच झालेली आहे आणि आम्हाला या ठिकाणी नमूद करायला आनंद होतो की ज्यावेळी जीर्णोद्धार केला तर त्या जीर्णोद्धारामध्ये ह्या मंदिरासाठी अडीच कोटी रुपये खर्च झाला. कोणाकडेही एक रुपयाही मागावा लागला नाही. याचं कारण असं की दगडू फेनसे ह्या अडाणी शेतकऱ्यांनी ज्यावेळी पालवांनी इथं इच्छा व्यक्त केली की मला इथंच मंदिर बांधायचंय, तो त्यांच्या सेवेत होता, तर त्यांनी त्यांचं साडेबारा एकर क्षेत्र हे बाबांच्या चरणी अर्पण केलं आणि त्यांनी जे एक त्याचं इच्छापत्र लिहून ठेवलं त्यामध्ये त्यांनी अशी वर्गवारी केली होती, पाच आणे दिवाबत्ती, एक दोन रुपये वार्षिक भोजन, एक रुपया सेवकांचे पगार, हे सगळं मंदिरासाठी त्यांनी नियोजन केलं होतं आणि त्या उत्पन्नातून करायचं. साडेबारा एकर क्षेत्र जे होतं त्याच्यामध्ये पेरूची बाग होती, मग ज्वारी लावा, धान्य करा. पुढचं त्यांनी असं म्हटलं होतं की गडी मिळेन असे झाले तुम्हाला आज जी परिस्थिती आहे आणि पाऊस पडला नाही, दुष्काळ आला, तर ही जमीन विका, ते पैसे बँकेत ठेवा, त्याच्या व्याजातून हे सगळं चालवा आणि ज्यावेळी मंदिर मोडकळीस येईल, म्हणजे शंभर एक वर्ष होऊन गेल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराची गरज पडेल त्यावेळी हे पैसे जमीन विकून त्या पैशातून हे मंदिर उभं करा. हे इतकं पद्धतशीर नियोजन एका अडाणी माणसाने केलं होतं आणि त्या नियोजनातूनच आत्ताच्या ट्रस्टींनी अडीच कोटी रुपये व्याजासहित झाले होते. पासष्ट लाख रुपयाला चॅरिटी कमिशनरच्या परवानगीने विकलेल्या निविदा मागून रितसर केलेल्या व्यवहारामध्ये पासष्ट लाख रुपये आले होते, ते बँकेत ठेवले, त्याला एक रुपयालाही हात लावला नाही कोणी. अडीच कोटी रुपये त्याचे झाले, त्याच्यातून हा मंदिराचा जीर्णोद्धार झाला. या मंदिराचा पहिला दगड पाचशे रुपयात घडला, शेवटचा दगड अडीच हजार रुपये लागले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की नियोजनबद्ध जर आर्थिक हे झालं नसतं तर या मंदिराला जीर्णोद्धार करणं शक्य नसतं झालं, कारण मूल्य जपलेली आहेत, कुठेही बाजारीकरण होऊ दिलं नाही आणि Panduranga च्या आशीर्वादाने जे आहे त्याच्यामध्ये सगळं उभं राहिलेलं आहे. आज या विठ्ठलवाडीच्या मंदिराखालोखाल या मंदिराचा मान आहे आणि ह्या मूर्त्या स्वतः पालवबाबांनी स्थापन केलेल्या आहेत. जीर्णोद्धाराच्या याच्यामध्ये या गर्भस्थानाला हात लावलेला नाहीये, आहे असंच ठेवलेलं आहे. तर दिवसेंदिवस इथं गर्दी वाढत चालली आहे आणि काकड्याचा कार्यक्रम जो होतो त्याला खडक वाचल्यापासून पिढ्यानपिढ्या लोक येत आहेत. जवळजवळ नाही म्हणलं तरी पाचशे सातशे लोक हजर असतात पहाटे पाच वाजता आणि खूप छान कार्यक्रम होतो. आता वार्षिक कार्यक्रमामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट जर मंदिराने काय केली असेल तर सज्जनगडचे लोक दर तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी आमच्याकडे उतरतात आणि ह्या भागातली भिक्षा गोळा करतात. पुण्याची काही पाच सेंटर्स त्यांनी तयार केले आहे, त्यापैकी हे महत्वाचं सेंटर आहे, कारण जिथे जिथे गोळा होतं ते सगळं आमच्या मंदिरात आणून ते ठेवतात आणि इथं ट्रक भरले जातात आणि मग सज्जनगडावर जातात. आता कसे आहे की मध्यंतरी त्यावेळी त्यांनी आले होते तर नेमका आमचा शताब्दी वर्षाचा कार्यक्रम आणि त्यांचा नियोजन येण्याचा वेळ ही दोन्ही योगायोगाने एकत्र आली. तर आम्ही त्यांना सरळ सांगितलं, त्यांनाही थोडंसं असं वाटलं की आता यावेळी दुसरीकडे करावा, पण आम्ही त्यांना सांगितलं परंपरा मोडायची नाही, तुम्ही तुम्हीच इथं कार्यक्रम करा, दहा दिवसाची आमची जी कीर्तन आहेत ती तुम्हीच करा, मग तुमची नारदी असतील, आमची वारकरी संप्रदायातले असतील, त्याचा मेळ तुम्ही घाला, आम्ही बाकीचं करतो. त्यावेळी आम्ही कळसाचाही कार्यक्रम केला, कळस स्थापना राहिली होती ती करून घेतली आणि आश्चर्य वाटेल की इतका मोठा प्रतिसाद मिळाला. सज्जनगडाच्या लोकांच्या कार्यक्रमाला संपूर्ण पुण्यातून लोक येतात. या मंदिरामध्ये संपूर्ण पुण्यातून लोक त्यावेळी आली, इथे पंक्ती झडल्या, कीर्तनं झाली, प्रवचनं झाली, भजन झालं, अप्रतिम कार्यक्रम झाला. कार्यक्रम संपल्यानंतर त्यांनी आमच्याकडे एक लाख अकरा हजाराचा चेक दिला. आम्ही त्यामध्ये भर घालून सव्वा लाख रुपये त्यांना परत केले आणि त्यांना एक विनंती केली की या वारजे परिसरामध्ये आज वीस बावीस वयोगटातली मुलं, तू रागाने बघितलं, तू हे केलं, तू केलं, या भांडणातून आज पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये दोनशे अडीचशे ह्या ग्रामस्थांची मुलं मर्डर केसमध्ये आत आहेत ट्रायल बेसिसवर. तर त्यांना म्हणलं की संस्कार महत्वाचे आहेत. तुम्ही आज ह्या भागामध्ये सांगता की आम्हाला पुण्यात सर्वात जास्त प्रतिसाद Karvenagarमध्ये मिळतो, हे जर सत्य असेल तर Karvenagarची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तर ते म्हणजे काय करायला पाहिजे, म्हणलं तुम्ही संस्कार वर्ग इथं घ्या. आज या ठिकाणी मला नमूद करताना आनंद होतो की समर्थ गडावरचे, सज्जनगडावरचे योगेशजी दर पंधरा दिवसांनी ह्याच Panduranga समोर संस्कार वर्ग घेतात आणि त्याला शंभर एक लोक उपस्थित असतात, पालक असतात, मुलं असतात. तर हा छोटासा रोपटं लावलेलं आहे, हळूहळू हे खूप मोठं होईल. तसंच पूर्वी मंदिरांमध्ये गोशाळा असायच्या, आता ती चैन मंदिरांना परवडणार नाही. पण आमच्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं की सव्वा एकराचं क्षेत्र आहे, त्याला न्याय द्यायला पाहिजे. आम्ही सेवेकरी आहोत, आम्ही मालक नव्हे. तर मग आम्ही इथे गोशाळा केली आहे. या गोशाळेमध्ये या गोशाळेमध्ये बऱ्यापैकी देशी गायींचं संगोपन केलं जातं. तिथलं धारुष्ण दूध देवाच्या अभिषेकाला वापरलं जातं. आणि त्याच पद्धतीने दुसरा उपक्रम म्हणजे आम्ही महाप्रसाद देतोय की ज्याचा दीडशे दोनशे लोक रोज लाभ घेतात. हा, तर ह्या क्षेत्रावर पण मी तुम्हाला घेऊन जातो. या मंदिरामध्ये गोशाळा हा उपक्रम अत्यंत महत्वाचा मानला जातो आणि यासाठी आम्ही अनेक वर्ष वाट पाहिली, तो योग आला शताब्दीला आणि या ठिकाणी पालवांच्या कृपेने गोशाळा सुरू झाली आहे. देशी जातीच्या दहा गायी इथं आहेत, त्यांची वासरं आहेत. लोकांना गोमूत्र मिळत नाही, गाईचं शेण मिळत नाही. नंतर आज आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय की देशी गायींच्या नुसत्या सहवासाने, देशी गायींच्या नुसत्या सहवासाने सुद्धा कॅन्सर सारखे गंभीर आजार सुद्धा बरे होऊ शकतात. त्यामुळे लोकांचा गोशाळेकडे ओढा आहे आणि कमीत कमी शे दोनशे लोक रोज गायींकडे दर्शनाला येतात. शिवाय ह्या ठिकाणी चारा उपलब्ध नसल्यामुळे भाजी मंडई बाजूला आहे, तिथले ते ह्याच्या हिरवा पालेभाज्या वगैरे ते गायींना अर्पण करतात आणि त्याच्यामध्ये आनंद मानतात. तर मला एवढंच सांगायचं आहे की गोशाळेचे उपक्रम हे ठिकठिकाणी व्हायला पाहिजेत. अनेक आज व्ही आर एस घेतलेल्या लोकांना असं वाटतं काहीतरी करावं, तर त्यांनी त्यांच्या ताकदीतून म्हणजे एकत्र येऊन अशा गोशाळा ठिकठिकाणी उभ्या केल्या पाहिजे आणि देशी गाईचं संगोपन करायला पाहिजे.
पुण्यात अशी बरीच जुनी मंदिरं आहेत. त्या मंदिरांचा इतिहास आणि त्या मंदिरांविषयी असलेली रंजक माहिती आम्ही या चॅनलद्वारे आपल्यासमोर मांडणार आहोत. तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.